मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या राज्य शासनाने मान्य केल्यानंतर आता ओबीसी समाज देखील आक्रमक होताना पाहायला मिळत आहे. नांदेडमध्ये ओबीसी समाजाने शासनाने काढलेल्या जीआर काढला तो रद्द करावा, तसेच नांदेडच्या अर्धापूर तहसील कार्यालयासमोर ओबीसी समाजाने हे आंदोलन केले आहे. शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी ओबीसी बांधव मोठ्या संख्येनं या आंदोलनात सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. राज्य शासनाने मराठा समाजाबद्दल घेतलेला हा निर्णय चुकीचा असून या निर्णयाविरोधात ओबीसी समाज राज्यभरात तीव्र लढा उभारताना दिसतोय. तसेच ओबीसी समाजाने शासनाला तीव्र आंदोलनाचा इशारा देखील दिलाय. नव्याने आलेला सर्व ओबीसी समाजाचा फायदा होईल, तसेच मराठा समाज मोठ्या प्रमाणात फायदा करून घेईल. मूळ ओबीसी समाजावरती अन्याय होत असल्याचं यावेळी ओबीसी बांधवांनी सांगितलंय.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
निवेदन दिलं, काय विषय होता?
आज जे निवेदन दिलेलं आहे, 2 तारखेला 2 सप्टेंबर 2025 रोजी जो GR काढलेला आहे कुणबी मराठा कुणबी आणि कुणबी मराठा या संदर्भात प्रतिज्ञापत्रावर जात प्रमाणपत्र, कुणबी जात प्रमाणपत्र वाटप करण्यासाठी एक चतुर्थ श्रेणीमधले कर्मचारी घेऊन त्यांच्यामार्फत एक जात प्रमाणपत्र त्यांना द्यावा यासाठी एक GR काढलेला आहे. त्या GRला आमचा पूर्णपणे विरोध आहे आणि मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. शैक्षणिक दृष्ट्या त्यांना आरक्षण दिलेलं आहे, 10% SCBC मधून दिलेलं आहे, EWS मधून पण दिलेलं आहे, परंतु मूळ OBCवर या आरक्षणाचा परिणाम होतो आणि मूळ OBCला न्याय कुठे मिळणार या संदर्भात आम्हाला संभ्रम निर्माण झालेला आहे. त्या संदर्भात त्या 2 सप्टेंबर 2025 रोजी जो GR काढलेला आहे त्या संदर्भात आम्ही हरकत तहसीलदार यांच्यामार्फत कलेक्टर ऑफिस आणि महाराष्ट्र शासन यांना याची तक्रार नोंदवलेली आहे. आणि आमचं म्हणणं आहे की बाबा मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे, पण OBCच्या कोट्यातून आरक्षण देऊ नये, एवढीच आमची मागणी आहे. सकल OBC समाजाची मागणी आहे.
पुढील उपाय काय राहणार आता?
पुढील उपाय आदरणीय महाराष्ट्राचे व देशाचे OBC नेते छगनरावजी भुजबळ साहेब येणाऱ्या सोमवारी मंगळवारी आम्हाला जे काय मार्गदर्शन करतील त्यावर आम्ही मोठे मोर्चे, तहसीलवर मोर्चे, कलेक्टर ऑफिसला मोर्चे आणि सर्वात मोठं आंदोलन आम्ही मुंबईला उभारू.